नागरिकांच्या मनामनातील आवाज, Nashik Aawaaz.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नाशिक आणि दिंडोरीतील महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा पार पडली. या सभेत मोदींच्या भाषणाला सुरुवात झाली. भाषण लयीत आल्यानंतर अचानक मोदी भाषण करताना थांबले. अनेकांना नेमकं काय झालं हे कळालं नाही, पण प्रेक्षकांमध्ये बसलेल्या लोकांनी मोदीजी आता कांद्यावरती बोला अशी घोषणाबाजी सुरू केली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर लगेचच मोदींचं भाषण पुन्हा सुरू झालं. नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरीचे उमेदवार भारती पवार आणि धुळ्याचे उमेदवार सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ दिंडोरीतील पिंपळगाव बसवंत इथे सभा पार पडली. यावेळी मोदींनी नेहमीप्रमाणे मराठीतून भाषणाला सुरुवात केली. यावेळी प्रेक्षकांमधून मोदी मोदी अशी घोषणाबाजी सुरू होती. त्यामुळे मोदी देखील उत्साहात भाषण करू लागले. नेहमीप्रमाणे काँग्रेस, इंडिया आघाडी, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यावरती टीकेची झोड उठवली. त्यानंतर अल्पसंख्याकांच्या मुद्द्यावरती ते आले, पण अचानक प्रेक्षकांमधून मोदीजी आता कांद्यावरती बोला अशी घोषणा सुरू झाली. त्यानंतर लक्ष विचलित झाल्यानंतर मोदी क्षणभर थांबले. मोदी भाषण करताना मध्येच थांबल्याने प्रेक्षकांमध्ये चुळबुळ निर्माण झाली आणि सर्वांची डोकी घोषणाबाजी होणाऱ्या दिशेकडे वळाली. त्यानंतर मोदींच्या पाठराख्यांनी मोदी मोदी अशी घोषणाबाजी सुरू केली. दरम्यान मोदींनी जय श्रीराम जय श्रीराम असा नारा देत प्रेक्षकांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली. पुढे त्यांनी आपल्या योजनांची माहिती द्यायला सुरुवात केली आणि शेवटी त्यांनी आपण कांदा उत्पादकांसाठी काय काय केले याचा पाढा वाचला. पण तरीही प्रेक्षकांमधून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची घोषणाबाजी सुरूच होती. त्यामुळे अखेर मोदींनी इतर सभांपेक्षा कमी वेळेत आपलं भाषण उरकलं. दरम्यान रोहित पवारांनी काही तासांपूर्वी ट्विट करून सांगितलं होतं की मोदींची नाशिकमध्ये सभा होणार आहे, म्हणून कांदा उत्पादकांना नोटिसा दिल्या जात आहेत. काहींना तर ताब्यातही घेण्यात आलं आहे. निर्वाध सत्ता उपभोगणाऱ्यांनी शेतकरी हिताचे निर्णय घेतले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्यामध्ये हिंमत आणि शेतकऱ्यांबद्दल कळवळा असेल तर कांद्याची माळ घालून मोदींचं स्वागत करावं. गरज पडली तर प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते मोदींचं स्वागत करावं. राज्यातले फुसकेबार असेल तरीही मोदी साहेबांची कांद्यांच्या प्रश्नांपासून दूर पळण्याची इच्छा असली तरी महाराष्ट्रातला उद्ध्वस्त झालेला शेतकरी बघून मोदी साहेबांचा टेलिप्रॉम्प्टर तरी कांद्याबद्दल एखादा शब्द बोलेल ही अपेक्षा आहे. वृत्तसंकलन विभाग, महाराष्ट्र आवाज, नाशिक.